नमस्कार, Varaj क्रिएशन्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अन्नपूर्णावर चर्चा करू. अन्नपूर्णेतील पहिली देवी आपली आई आहे. आज आपण मोठे झाल्यावर लक्षात येते की आईने तक्रार न करता आपल्याला किती शिजवून खाऊ घातले आहे. घरात बरीच माणसे आहेत आणि पैशांची कमतरता आहे, पण त्या परिस्थितीतही तिने सर्व काही एकत्र करून आम्हाला चटणी, कोशिंबीर, भाजी, आमटी, भाकरी, पोळी असे रोजचे सुग्रास जेवण दिले. त्यावेळी इडली वडे नव्हते, पण त्यात काय नाविन्य आणता येईल? कधी सांजा, कधी उपीट, कधी गोडा शिरा, कधी थाळपीठ, धपाती, डाळफळ, उपवासाची खिचडी, तांदळाची खिचडी, पोह्याचे पापड, उडदाचे पापड, तांदळाचे पापड, भरली मिरचीचे लोणचे, चिवडा, लाडू असे अनेक प्रकार. किती सुंदर साधे पिठले लाडू बनवत होते. त्यांनी काहीही वाया घालवले नाही. दुधाचा तवा धुवून त्यात पीठ मिक्स करून बेरी काढून त्यात पीठ तळून घ्या आणि साखर घालून त्याचे लाडू बनवा. भाकरीच्या उरलेल्या छोट्या पिठात थोडं डाळपीठ घालून पर्वणीला शेवटचा धिरडा होता. याशिवाय सणाचे वेगवेगळे पदार्थ म्हणजे चरितव स्वयंपाक, गरमागरम पुरणपोळी, आटीव बासुंदी, श्रीखंड, घरी बनवलेली बाजरी खरवसा वडा, कॉर्न स्प्राउट्स, डाळीचे तुकडे. 10 दिवस विविध प्रसादाचे पदार्थ बनवले जातात. आम्ही बनवलेला बोंडला. हे सर्व करत असताना तिच्याकडे संपत्ती नव्हती समस्या सोडवण्यासाठी. पण युक्ती होती आणि मनात इच्छाशक्ती होती. बाहेरून कधी जेवण मागवल्याचे आठवत नाही. घरात कराल जवसाच्या चटण्या, शेंगदाणे नेहमी भरलेले असायचे. भरलेल्या मिरच्या, कांद्याच्या रिंग, कोंडा पापडी, किती गोष्टींनी घरातील डबे भरलेले होते. खरे तर या सर्व माऊली आपले संपूर्ण आयुष्य घराच्या रक्षणात घालवतात. त्या सर्व अन्नपूर्णांना आज प्रणाम. त्यामुळे आपण कणखर, चांगल्या विचारांची, मजबूत मनाची पिढी बनलो आहोत आणि जर आपल्याला ताट, बाकेटने भरलेल्या टोपल्या धुवाव्या लागल्या तर काळजी न करता आपण खसखस घासून मुक्त होऊ. ही त्या माऊलींची पुनई. त्या सर्व माऊलींना नमन.